आदिवासी विकास विभाग आयुक्तालय संचलित नाशिक आदिवासी आश्रम शाळा खुंटविहीर येथे पालक मेळावा संपन्न. आदिवासी आश्रमशाळा खुंटविहीर येथे पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रमुख मार्गदर्शक माननीय पोलीस निरीक्षक श्री संजय गायकवाड, सुरगाणा पोलीस ठाणे हे होते. त्यांनी सांगितले की शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षण हे समाजाला, देशाला पुढे घेऊन जाते. पालक, विद्यार्थी, शिक्षक यात वैचारिक देवाणघेवाण असावी. पालक मेळाव्याचे अध्यक्ष माननीय आनंद झिरवाळ, सरपंच खुंटविहीर ग्रामपंचायत हे होते, तर शालेय समितीचे अध्यक्ष माननीय राजेंद्र देवळे, माननीय लता वाहुट, माननीय इंदुबाई गवळी, माननीय यमुना झिरवाळ, माननीय पांडुरंग वाघमारे, माननीय वसंत झिरवाळ, माजी सैनिक शिवराम चौधरी, ग्रामपंचायत खुंटविहीरचे माननीय पंडित घाटाळ, धार्मिका गवळी, मोतीराम वाघमारे, रामदास गवळी, सुनील शेवरी आदी प्रमुख सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रम यशस्वीकरिता शाळेचे मुख्याध्यापक Yusuf Sayyad sir, T R Bhoye sir, S Bhoye sir, Thorat sir, Raut sir, Chaudhari sir, Jadhav madam, Padvi sir, Gavit sir, Wadekar sir, Waghmare sir तसेच अधीक्षिका बनसोड मॅडम, गृहपाल गवई सर, कर्मचारी चव्हाण दादा, विद्यार्थी यांनी विशेष तयारी मेहनत घेतली. सूत्रसंचालन चौधरी सर व प्राध्यापक तुळशीराम खोटरे यांनी केले. बहुसंख्य पालक यांनी यावेळी उपस्थिती लावली होती.
व्यवस्थापन समितीचे सदस्य असलेले त्यांनी सांगितले, सोच ये नहीं होनी चाहिए कि सोच ये नहीं होनी चाहिए कि रास्ता अच्छा मिले, सोच ये नहीं होनी चाहिए कि रास्ता अच्छा मिले, बल्कि ये होनी चाहिए जहां पाव रखे वो रास्ता अच्छा हो जाए. अत्यंत महत्वपूर्ण असं थोडक्या शब्दामध्ये परंतु महत्वपूर्ण असं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि ज्या काही सूचना त्यांनी दिल्या, चांगले प्रयत्न आहेत साहेबांचे, सर्व शालेय कमिटीचे, परंतु यातील बदल आणखी ते करण्यासाठी सर्व शिक्षक, कर्मचारी, पालक, विद्यार्थी यांनी सुद्धा त्या इतर गोष्टीसाठी त्याचप्रमाणे आदरणीय सरपंच आपले खुंटविहीरचे त्यांची संपूर्ण बॉडी यासाठी चांगले काम करेल अशी आशा सर्व पालकांच्या वतीने आपण इथं मांडूया. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.